बस प्रभा, बस, अति झालंय आता. डोक्यावरनं पाणी जायला लागलंय आता माझ्या. मला इथे 2 मिनिटं सुद्धा थांबायचं नाही. मला तुझं तोंड बघायची सुद्धा इच्छा नाहीये.
मी काय देवाला नवस केला होता तुझं तोंड बघायला मिळावं म्हणून? आग लागली तुझ्या तोंडाला ती. अगं हा तोंड बघून बघून ना मला आता कंटाळा आलाय. शिला तोंड आहे तुझं, शिला तोंड. हो, भात कसा शिला होतो तसं तुझं तोंड शिलाय.
माझं
हो.
मी काय बोलतो आई?
भात.
माझं तोंड शिळ आहे?
हो.
मला बोलायला लावू नकोस हा.
हा.
मी जर बोलायला लागले ना की मग तुला राग येईल.
अरे मग बोल ना.
बोलतेस ना आता मग.
हा.
त्या दिवशी मैत्रीण आली ती ना माझी, तुझ्याकडे बघून काय म्हणाली माहितीये?
हा. काय?
ए, कुठल्या चोर बाजारात आणलंस याला? काय अँटिक पीस आहे, आठवतंय?
हा? एक कानफड फोडून वाचाय.
मारायचं नाही माझ्या पोराला, मारायचं नाही. योग्य ठिकाणी हसतोय तो.
योग्य ठिकाणी असतं.
वा.
तू काय स्वतःला रूपाची राणी समजते काय?
आहेच मी.
हा? 2 किलो मेकअप तोंडावर थापला. आणि त्या दिवशी माझ्या बरोबर ना अँटिक मार्केटमध्ये आली होती. सगळी लोक म्हणायला लागली, ही बघा फर्निचर वाली बाई. हे दात काढलो वासाड्या. हा, हे बघ, मला तुझ्याबरोबर अजिबात राहायचं नाही आहे.
पण मी काय बोलतो आई,
तू काहीच बोलू नको, हे सगळं तुझ्या मुलं घडलेलं आहे.
माझ्या मुलं
हा म्हणजे काय? हे बघ सुहास, मला घसरफुट हवाय. काय असतं ते?
काय हवंय तुला?
काय ते काय असतं ते घसर घसर काय ते? हा हा, तेच तेच.
घटस्फोट.
मला घटस्फोट दे आणि मोकली हो.
ठीक आहे, घटस्फोट हवाय ना तुला?
हा.
मी देते घटस्फोट. आपल्यामुळे माझ्या मुलाचा प्रॉब्लेम व्हायला नकोय मला.
हा?
त्याचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी तुला घटस्फोट देते. सांभाळ याला, मी जाते.
ए! वर गेला. तुझ्या मालकीची एक पण गोष्ट माझ्या घरात नको पाहिजे.
आता हा माझ्या मालकीचा झाला.
हो.
मुलगा हवा, मुलगा हवा असं तुझंच म्हणणं होतं ना? झाला ना मुलगा, घे मुलाला मग तुझ्याकडे.
बाबा.
ए बाबा, अरे आग लागली तुझ्या तोंडाला ती. अरे वासाड्या, मी तुझा बाबा आहे. तुम्हाला सांगतो मंडळी, जन्माला आल्यापासून यानं मला बाबा म्हणून कधी हाक मारलेला नाही आहे. अरे मला आई म्हणून हाक मारतो आणि ह्या वसाडीला बाबा म्हणून हाक मारतो. अरे एवढंच काय नाही, अगदी लहान होता ना तेव्हा सगळ्या शेजारच्या चालीतल्या लोकांना बाबा बाबा म्हणून हाक मारायचा. त्यातले अर्ध्या लोकांचं घटस्फोट झाले. हे दात काढला तर वाहन मारेन. ही तुला सवय गेली नाही. ए पोरा, अरे मी तुझा बाप आहे ना बाप, मला कधीतरी बाबा म्हणून हाक मार.
अरे पण मी तरी काय करू, आमच्या शाळेत पण हेच शिकवतात.
काय?
प्रभा हे मुलीचं नाव आहे आणि सुहास हे मुलाचं नाव आहे.
हा? अरे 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 अरे, काय आई बाप आहेत, काय नाव ठेवली नाही सुहास. आता एक मूल जर जन्माला आल्या आल्या त्याला मिशा आल्या म्हणून असा सूड उगवायचा सुहास.
ह?
हा हा.
आणि तुमच्या आई बापाने काहीतरी काय दिवे लावलेत रे, काय दिवे लावलेत, काय नाव ठेवल्याचं?
काय?
प्रभा.
ए, माझं नाव प्रभाकर आहे, प्रभाकर. पण ना तू नुसतं प्रभा प्रभा म्हणून माझ्या नावाची वाट लावलेली आहेस. अरे तुझ्या मुलं सगळी चालीत लोक मला प्रभा म्हणून हाक मारतात, माझे टिंगल टवाली करतात माहिती आहे. त्या दिवशी शेजारच्या वहिनी आली, काय म्हणाले माहिती आहे? हो प्रभा वहिनी, तुम्ही अजून गाऊन नाही घातला. कानफाट मोडी टाकली तर. आणि हे ते समीर भाऊजी काय म्हटलं माहितीये काय? काय हो हो सुहास भाऊ कुठे गेले? सलून मध्ये दाढी करायला गेलेत की काय?
अरे तुझ्या तुझ्या नावाच्या गोंधळामुळं माझं बालपण कसं वाया चाललंय ना.
हो.
साडी नेसलेला माझा बापूस आणि दाढी करणाऱ्या लुंगीवर माझी आईच.
तू ते एक शब्द बोलू नकोस. तू जन्माला आल्यापासून लोकांना कसं तोंड देतो ना हे आमचं आम्हाला माहितीये.
खरं आहे.
माहितीये कसं तोंड देतो? तू जन्माला आलास ना तेव्हा डॉक्टर सुद्धा मला म्हणाले होते, सॉरी हा, हे कार्टे जन्माला आले. का काय असं भस्कन रडला होतास तू? अरे लहान मुलांना काचेच्या पेटीत ठेवता, तुला हार्मोनियमवर ठेवला होता. कसे केस आहेत रे, कसे केस आहेत, केसांचा जंजाळ होता लहानपणी.
अरे तुझा जावल करण्याच्या वेळी ना कार्पेंटरला बोलवावा लागला होता.
का काय का केस कापायला त्याची कैची अडकली होती तुझ्या केसात, ती काढण्यासाठी कार्पेंटरला बोलवलं तर त्याची करवत सुद्धा तुटली. शेवटी रंधा मारायला लागला ना तेव्हा तुझं जावळ झालंय. कुणी कुणी असं बालपण कुणाचं उपभोगलं नसतं रे, तसं उपभोगलं आम्ही तुझं बालपण. कसा होतास रे तू, कसा होतास? शी, तुझ्यामुळे तुझ्यामुळे आमच्या दोघांमध्ये भांडणं व्हायला लागली.
माझ्यामुळं?
हो, तू जन्माला आलास आणि आम्ही पहिलं भांडण केलं आणि आता घटस्फोटापर्यंत येऊन थांबलोय. तुला माहितीये, तुझ्या जन्माच्या आधी मी आणि प्रभा किती प्रेम करायचो एकमेकांवर.
बाजूला लव सीन सुरू होतोय.
सतत सतत एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बसलेले असायचो.
हा
रात्र नाही दिवस नाही, फक्त प्रेम प्रेम आणि प्रेम. प्रभा, आठवते तुला ती रात्र?
आठवते ना, आठवते ती रात्र. जुरासिक पार्क बघता बघता डायनोसोर बघून तू रोमॅन्टिक झाली आणि हे नक्षत्र जन्माला आलं. आता सांभाळ त्याला, तू सांभाळ. अगं किती झालं तरी तुझा तो डायनोसोर हाय.
प्रभा, फक्त माझा डायनासोर येतो, फक्त मी रोमॅन्टिक झाले होते, तू रोमॅन्टिक झाला नव्हतास.
तेच
आठव आठव त्या पिक्चरच्या वेळेला काय झालं होतं.
असू.
मी रोमॅन्टिक झाले, तू रोमॅन्टिक झालास, आणि त्या त्या चित्रपटातल्या डायनासोरला काय म्हणालास तू?
हो
वसाड्या जरा तिकडे बघ. आणि त्याच्यानंतर हा डायनासोर आला आहे. तुझ्या अंगात जे किडे आहेत ना, तुझ्या अंगातले किडे, त्याचं हे पाप आहे.
एक शब्द बोलू नको. एक मिनिट इथं मध्ये ये. हा बघ, आता ह्यालाच विचारूया.
हा,
मला सांग, तुला कोणाबरोबर जायचं आहे?
हा
मला शिवाली बरोबर जायचं आहे.
का?
तुम्हीच दोघं स्किट करता, मला एक डायलॉग नाही दिला तुम्ही. माझं का फक्त काय एक्सप्रेशनसाठी मला बोलवलंय?
ठीक आहे, तुला बोलायचं ना बोल, चल बोल.
बोल.
हे बघा, तुम्ही मला दोघं पण आवडता. हा, मला ना असं सोडून जाऊ नका, मी तुमच्या पाया पडते.
ठीक आहे ठीक आहे, तू एक काम कर सुहास, तू 3 दिवस ठेव, मी 3 दिवस ठेवतो.
मला आणि उरलेला एक दिवस,
ते तुझं तू बघा.
हा
3 दिवसाच्या वर एक दिवस सुद्धा सांभाळणार नाही मिळाला.
मी पण. हा
ठीक आहे, ठरलं आता मग आम्ही जाऊ.
एक मिनिट, मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही जाऊ नका. अहो मी तुमचा मुलगा आहे ना, मी तुम्हाला कधीच त्रास देणार नाही, पण मला असं सोडून जाऊ नका, मला घ्या ना.
काय?
ठीक आहे ठीक आहे. हे बघ, हिनं एक कारण सांगावं की मी तुला का सांभाळायचा, मग मी एक कारण सांगेन की हिनं का सांभाळायचं,
दोन वेळेला मी सांभाळायचं आहे.
म्हणजे मी का सांभाळायचा. हा सांग कारण.
ठीक आहे, मी कारण सांगते.
चुकलं. हा हा,
बघ याचा चेहरा बघ, चेहरा, रंग, रूप, कुठल्या अँगलने तर तो माझ्यावर गेलाय. चार चौकात मी सांगितलं ना हा माझा मुलगा आहे, तो लोक म्हणतात मला हो मग याचे बाबा काय युगंडाला कामाला आहे. हा माझ्यावर गेलेलाच नाहीये, हा मला शोभतच नाही, ठेव तुझ्याकडेच.
अरे मला तरी कुठं शोभतोय? अरे मी केवढा राजहंस. ह्याच्याकडे बघ, दात काढू नको. अरे एक तर मी बानकोटी बोलतो, हा आगरी बोलतो.
मग
हा त्या कदमांचा अरुण आहे, कदमांचा अरुण, त्याने माझा एक तरी शब्द उचललाय.
कुठला?
वासाळा. त्याला हे पण जमलेलं नाही. एक will me त्याला मुलगा मानेन.
अरे मग हा काय वाईट आहे?
अगं तो आला या बा, तू थांब, तू थांब तिकडे, तू येऊ नको. हा बरं ते जाऊ दे, ते जाऊ दे, हा ते जाऊ दे. मला सांग, तुला शालू झोका दे ग मैना या गाण्यावर डान्स करता येतो?
येत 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 येत, तुला नाच करता येतो, नाच कर,
येतो? ठीक आहे, मी आता गाणं म्हणतो, नाचून दाखव.
नाच, चल हा चल.
हा वाजवा रे. अगं शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे. हा शालूचा डान्स आहे? हा हे शालूचं शास्त्रीय नृत्य आहे. अरे केवढा डान्स आहे तो, असा 8 बीट अशी गरकन गिरकी मारायची असा आहे का नाही? आता मी तुला पदन्यास करून दाखवतो. अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे.
गो मायना, फुगडी नाही आणली रुसलीस मायना, फुगडी नाही आणली रुसलीस मायना, शालू धोका दे गो मायना. गल्ला. अरे माझ्या शालूची थोर परंपरा हा धुलीला मिळवील. तू एक काम कर, ह्याला घेऊन जा.
मी काय नाही, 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 तुला तू द्यायचं तर तू नाही, मी नाही नेणार, चल.
अरे नाही, नाही, तू घेऊन जा.
मी नेणार नाही प्रभा.
हा
अरे काय? एक काम करू आपण, माझ्या डोक्यात एक सॉलिड आयडिया आहे. आपण ना 10 20 30 खेळूया.
हा चालेल, चल चल पटपट.
हा, जो हारेल ना मी त्याच्याकडे थांबेल.
ठीक आहे,
हा, 10 20 30.
हा
यस, मी सुटलो.
अभिनंदन, चल चल, बाय बाय, चल, बाय बाय.
चल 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 चल.
अरे तुम्ही दोघं सुटता ना, तुमच्या दोघांमध्ये चाललंय ना.
अच्छा
हे ते फालतू.
बर.
हा, आता मी करतो परत.
हा
10 20 30.
मी सुटले ह्याच्याकडे जा परत, जा, जा, जा.
ए काय मी सुटले वासाड्या, पुढचा आकडे बोल. 40-50 तर पण आहेत ना?
मला नाही येत.
तर येत नाही मग तुझा तू बघ. हा हा चल, हा चल, आम्ही निघालो बाबा.
हा मग काय, तुझे कटकट नकोच आहे, आम्ही जातो, चल.
अरे मला तर नाही द्या, मी कोणाकडे राहायचा?
एक मिनिट, तुला न्याय हवाय ना? आता मी सांगते ना तसंच करायचं.
हा हा,
इथनं सुटायचं आणि टेरेसवर जाऊन उभं राहायचं. आम्ही बिल्डिंगच्या खाली जाऊन उभे राहणार.
हा
तू वरनं उडी मारायची, जो तुला झेलेल तू त्याच्याकडे राहायचं.
बस चल.
येस.
हा हा हा
वरून उडी. अरे आठ बापूसच का कोण आहे तुम्ही?
काय
अरे मुलाला तुम्ही टेरेसवरून उडी मारायला सांगता?
मग
अरे अरे मला ना तुमच्याकडे राहायचंच नाहीये.
का आता का?
का का मला ना आता शिवाली बरोबरच राहायचंय.
हो
ती बरोबर मला झेलेल.
मग जा शिवानीकडे, जा शिवानीला.
शिवा शिवा झेलेल.
शिवानीकडे जा, इथं बस. ये तुला ठेवून ना, बाय, बाय.